नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. तर असं असंच पाणी यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पावसाची खूप गरज आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आता पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस चालू झालेला आहे, रिमझिम रिम रिमझिम. तर यायला पाहिजे मित्रांनो. डोंगरावरती थोडंसं जास्त पाऊस दिसत आहे, परंतु तरी मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे मित्रांनो. काय काही असू द्या, पण पाऊस असा आहे बुवा, तर यायला पाहिजे असं पाऊस खूप दिवस, 15 ते 20 दिवसापासून मित्रांनो पाऊस नाही आहे. तर आपले अशी बाजरी आहे, लहान बाजरी आहे आणि असं आपण कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे, त्याला आपण आपल्या शेतातून विहिरीचं पाणी आहे ते पाणी भरत आहोत, जेणेकरून आपल्याला कोथिंबीरला पाणी कमी पडेल नाही पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि पाणी भरत आहोत मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मका पीक हा झालेला आहे मोठं मोठं. तर त्याला आपण पाणी भरता येणार नाही, कारण की हा कोरड वावर आहे मित्रांनो, आपला बागायत वावर आहे, आपण त्याला केव्हाही पाणी भरू शकतो, यासाठी आपण पाणी भरत आहोत मित्रांनो शेतामध्ये. तुम्ही पाहू शकता. आणि आता पावसाची सुरुवात झाली मित्रांनो. तर अशा पद्धतीने पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो. तर आपण आता मोटरचा चालू करायला गेलो होतो, तर चालू झाली मित्रांनो. तर परत आपल्याला एकदा मोटर बंद करायला जावं लागेल मित्रांनो, जेणेकरून आपला पाणी हा खूप जोरात यायला लागला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्या शेतात पाणी आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर आपला मोटर चालू करायला केलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पाऊस चालू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही कसं पाऊस चालू चालू झालेला आहे मित्रांनो. तर असा पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. तर काय अडचण नाही, पाऊस यायला पाहिजे, कारण पावसाची खूप गरज आहे आपल्याला आणि पावसाशिवाय काहीच होत नाही मित्रांनो. पाहू शकता आपण, बारीक बारीक पाऊस सुरू झालेला आहे. अशा पद्धतीने पिकं सर्व सुकायला लागले मित्रांनो. तर पाऊस येणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आपला पाऊस यायला पाहिजे, कारण की पावसामुळे सर्व काही आहे. पाऊस नसला तर सर्व काही नाही आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतातलं जे पीक आहे ते पूर्ण पिवळे पडलेले आहे मित्रांनो, पाणी नसल्यामुळे पिवळे पडलेले आहे. तर मित्रांनो, असंच पाणी येत जात राहायला पाहिजे. पाहू शकतो, अशा पद्धतीने पाणी येत आहे मित्रांनो, बारीक बारीक. मित्रांनो, पाणी यायलाच पाहिजे, जेणेकरून पाणी शेतीला भरपूर पाहिजे, पाहिजे तेवढा पाणी पडत नाही मित्रांनो. तर सुरुवात झालेली आहे. तर हा मका पीक आहे मित्रांनो, किती मोठा झालेला आहे पाहू शकता. अशा पद्धतीने पाणी चालू आहे मित्रांनो. पाणी यायला पाहिजे जोरात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.